नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून अतिशय दुःखद व धक्कादायक बातमी समोर येत असून मनोरंजन विश्वात शोकाची लहर पसरलेली आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मनोरंजन विश्वातील दिवंगत ज्येष्ठ अभिनेते rajkumar यांनी 27 वर्षापूर्वी कर्करोगासारख्या गंभीर आजाराने या जगाचा निरोप घेतला होता. अभिनेते rajkumar यांचे निधन 3 जुलै 1996 रोजी कॅन्सरने झालेले होते. rajkumar यांच्या जाण्याने त्यांचा चाहता वर्ग प्रचंड दुःखी झाला होता. अशातच आता अभिनेते rajkumar यांच्या कुटुंबाला आणखी एका मोठ्या धक्क्याचा सामना करावा लागत आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. अभिनेते rajkumar यांच्या पत्नी gayatri pandit यांचं देखील गंभीर आजाराने निधन झालेलं आहे. अभिनेते rajkumar यांच्या अर्धांगिनी gayatri pandit यांच्या जाण्याने त्यांची मुलं, मुलगा पुरू rajkumar, मुलगी पाणिनी rajkumar, वास्तविकता पंडित यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आधी वडील आणि आता आईच्या निधनामुळे rajkumar यांच्या मुलांना व चाहत्यांना मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. rajkumar यांच्या पत्नी म्हणून gayatri pandit यांची झगमगत्या विश्वात मोठी ओळख होती. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते rajkumar व त्यांच्या पत्नी gayatri pandit यांना भावपूर्ण श्रद्धांजली.